कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे गेली 4-5 वर्ष कोकणातल्या आणि इतर भागातील गणेश भक्तांसाठी बसेसचं आयोजन करतात आणि ही सेवा पूर्णपणे मोफत देतात आणि याचा पुरेपूर लोक फायदा घेतात, कोकणात जाणारे असतील आणि सर्वच ठिकाणी. त्याचबरोबर यावर्षी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, कार्यक्षम आणि लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनीसुद्धा लाडकी बहीण म्हणून प्रत्येक महिलेला प्रति महिना 1500 रुपये दिले आहेत. त्याचेही 2 हप्ते मिळालेले आहेत आणि पुढेही त्याचे हप्ते मिळतील. मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीत काम करतायत आणि सामान्य माणसाच्या ज्या अडीअडचणी आहेत, गोरगरिबांच्या ज्या व्यथा आहेत त्याच्यासाठी काम करतात. तसेच महिलांना महाराष्ट्रभर अर्ध्या किमतीमध्ये ST मोफत ठेवलेली आहे. या सर्वाचा म्हणजे जे चाकरमानी कोकणात महिला जाणार ह्या बसेस मोफत आहेत. त्यानंतर गावाकडे गेल्यानंतर ST अर्ध्या किमतीत आहे. त्यामुळे लोकांना आपले सण अत्यंत चांगल्या प्रमाणाने साजरे करता येतात.